India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान व निर्भया बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने महिला सक्षमीकरणासाठी अनोख्या अशा चतुरस्र व्याख्यानमालेचे आयोजन बल्लाळेश्वर हॉल, हेंद्रेपाडा, बदलापूर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. या व्याख्यानमालेअंतर्गत महिलांविषयी विविध कायदे जसे डी व्ही चारशे अठ्ठावीस, पॉस्को तसेच मनोधैर्य योजना याबाबतचे मार्गदर्शन करण्याकरिता संरक्षण अधिकारी महिला व बाल विभाग भाग्यश्री बच्छाव तसेच कमीत कमी भांडवलातून महिलांनी व्यवसाय कसा करावा याबाबतचे मार्गदर्शक व्याख्याते सी ए नरेश पवार, छोटे गृह उद्योगाचे परिवर्तन मोठ्या व्यवसायात कसे करावे याबाबत मार्गदर्शक तसेच उद्योग संस्कारचे संस्थापक आशिष पाठक तसेच आयुष्यमान पेन्शन योजना याबाबत मार्गदर्शक रोमिल जयस्वाल व शून्यातून व्यवसाय उभ्या करणाऱ्या कल्पिता ब्युटी पार्लरच्या कल्पिता समेळ, रेश्मा खरात तथा इतर व्याख्यात्यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष व भाजपा गटनेता राजेंद्र घोरपडे, सचिव तथा नगरसेविका रुचिता घोरपडे, सचिव ॲडव्होकेट माधुरी गरुड, माजी नगरसेविका व प्रदेश भाजपा सदस्या प्रणिता कुलकर्णी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रती पातकर, नगरसेविका तनुजा गोळे, शर्मा मॅडम, समाजसेविका उर्मिला शिंदे, अस्मिता भोईर तथा महिला श्रोत्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा रुचिता घोरपडे तथा ॲडव्होकेट माधुरी गरुड तसेच राजेंद्र घोरपडे प्रतिष्ठानच्या इतर पदाधिकारी महिलांकडून तुळशी रोप तथा सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. व्याख्यात्यांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात उपस्थित महिलांशी संवाद साधत आपापल्या विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. Bureau report, India Times News.
Rajendra Ghorpade सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री राजेंद्र घोरपडे.
घोरपडे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून इथे भरवण्यात आलेले या महिला दिनाचं औचित्य साधून व्यासपीठावरती बसलेले सर्व मान्यवर, आजचा हा कार्यक्रम थोडासा वेगळा आहे की महिला दिनाचे कार्यक्रम सगळे होत असतात, विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, परंतु थोडंसं वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम की बेसिकली आपण महिलांसाठी काय करायला पाहिजे हे लक्षात घेऊन शासकीय योजना आणि महिला स्वतःच्या पायावरती उभ्या राहण्याकरता काय करायला पाहिजे याच्याशी निगडीत हा कार्यक्रम आहे. जिगरबाज महिला ज्याला म्हणतात ना की
एक्क्याऐंशी सालापासून पेपर तेरा हजार पेपर आहे, पन्नास साठ हजार तरी आहे.
जर मार्केटमध्ये तुम्ही जर उतरणार असाल ना तर तुमच्याकडे चार पैसे पण पाहिजेत आणि तुमच्याकडे जिद्द पाहिजे. अशा अनेक महिला आहेत की ज्या आता गृहउद्योग करायला सुरुवात करतात, त्यातल्या या योजना या ठिकाणी आज सांगायला या ठिकाणी आपले व्याख्याते आले. एखाद्या पेशंटला कॅन्सर झाला तर त्याला कॅन्सर हॉस्पिटलपर्यंत जाईपासून तर त्याला त्याचं ऑपरेशन करण्यापर्यंत विविध संस्था कोणत्या कोणत्या त्याला पैसे देतात, असं सोशल वर्कचं काम आम्ही राजेंद्र घोरपडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून करतोय. पुन्हा एकदा माझा मान सन्मान केला आणि इथे कार्यक्रम छोटेखानी आयोजित केलेला आहे, त्याबद्दल रुचिका आणि तिच्या सगळ्या टीमचं, माधुरी गरुडच्या टीमचं आभार.
महिला दिनाचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. रुचिताचं आणि माधुरीताईंचं या नेहमीच महिलांच्या बाबतीमध्ये पुढे असतात आणि नेहमी महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतात. ह्या या योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
श्री राजेंद्र घोरपडे प्रतिष्ठान आणि निर्भया संयुक्त विद्यमाने महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यासाठी जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
भाजपच्या
आज महिला दिन असल्यामुळे सर्वांना आधी माझ्याकडनं सर्व हार्दिक शुभेच्छा. एका छताखाली जे व्यक्ती आपल्यासोबत राहतात, सासू सासरे, नणंद, दीर, भाऊजाई, सगळ्या गोष्टी, त्यांच्याकडनं होणारा आपल्याला अत्याचार असतो, त्यांना कौटुंबिक हिंसाचार म्हटलं जातं. हा कुठेतरी अत्याचार आहे. काय वेळेस कसं असतं, महिला म्हटली की चूल आणि मूल एवढ्या गोष्टी सांभाळ, बाकी तू मध्ये बोलू नको, संपला विषय. अशा काही घरांमध्ये खरंच हे घडत असतं. काही घरांमध्ये हे उपभोग होत असतात. तर पुरुषांचं काही नाही ऐकत किंवा महिलांचे पण काहीतरी विचार असतात, थोडा इगो प्रॉब्लेम असतो, या सगळ्या गोष्टींनी होतं. त्यावेळेस आमच्या जर नाही त्यांचं काउन्सिलिंग मध्ये तर त्यांचं नाहीच झालं. कोर्टाकडनं आमची प्रोसिजर अशी असते की आमचा डी आर असा एक फॉर्म असतो, डोमेस्टिक इन्सिडन्स रिपोर्ट, असा एक फॉर्म आम्ही स्वतः आमच्याकडनं भरला, भरला जातो आणि त्याचे काही डॉक्युमेंट. असा फॉर्म भरल्यानंतर आम्ही तिला आम्ही सोबत पूर्ण तिची केस नील होईपर्यंत आम्ही सोबत तिच्या असतो. पोलीस स्टेशन आहे त्या अंडर आम्ही त्यांना ऑर्डर फॉलो करतो, म्हणजे जेणेकरून कुठेही तिला पुन्हा अत्याचार झाला तर त्यावेळेस तिथे नजीकच्या पोलीस स्टेशन आम्ही ऑर्डर दिलेली असते, ती कोर्टाची प्रोटेक्शन ऑर्डर, त्या ऑर्डरच्या आम्ही ते पोलीस देखील मदत करतो. किंवा मानसिक, आर्थिक, शाब्दिक या सगळ्या गोष्टींचा
ताई खूप आमच्यासाठी आदर्श आहे म्हणून आपल्या इकडे आलेले आहेत.
जसा बाईचा मूड तसं घरातलं जेवण. शून्य गुंतवणूक करताना आपण बॅक ऑफ the mind मध्ये काही गोष्टी ज्या क्रिएटिव्ह आपल्यात आहेत त्या शब्दात मांडत नाही.
पहिली योजना आहे श्रमयोगी मानधन योजना. श्रमयोगी मानधन योजना ही अठरा ते चाळीस वयोगटाच्या आतील व्यक्ती प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला मंथली महिन्याला पैसे भरायचे आहेत. ते पैसे एखाद्याचं वय अठरा असेल तर त्या व्यक्ती व्यक्तीला पंचावन्न रुपये मंथली भरायचे आहेत. व्यक्तीचं वय चाळीस असेल तर त्याला दोनशे पर्यंत पैसे भरायचे. तर ही योजना असंघटित कामगारांसाठी म्हणजे ज्यांचं मंथली इन्कम पंधरा हजारापेक्षा कमी आहे अशा सर्व व्यक्तींसाठी ही योजना आहे. दरवर्षी पाच लाखापर्यंत आरोग्य विमा फ्रीमध्ये.
आरोग्य बीमा है, मतलब इसमें कम से कम बीस लाख लोगों का क्लेम दे चुका, गवर्नमेंट ने दे चुका है कम से कम। और ये आज निकालते हैं तो कल से आपका पूरा ट्रीटमेंट चालू हो।
होता की मला या घराला झोपडं बनवायचं की महल बनवायचं, ती जर माझी नारी शक्ती असते आणि अशा नारी शक्तीला मी नतमस्तक होऊन विचारसभेची सुरुवात करते. ह्या टाळ्या फक्त तुमच्यासाठी असतील, जोरात वाजवा. आली आहे आणि सर्व रूप जी दडली आहे ती माझ्या लक्ष्मीमध्ये, म्हणजे माझ्या आईमध्ये, माझ्या भगिनीमध्ये, आणि ही सर्व जी रूप दडलेली आहे ती माझ्या महिलांमध्ये.
आणि आजचा माझा जो विषय दिलेला आहे की माझा अनुभव, माझा अनुभव काही फार वेगळा नाहीये, जो ऑलमोस्ट सगळ्या महिलांचा घरातल्या घरात जो असतो तसाच आहे.
जेवढं महिलांना देऊ तेवढं कमीच असतं. म्हणून आज इथे कमलिनी उपरकर म्हणून मॅडम आलेले आहेत, हेल्थ इन्शुरन्सचे सेल्स मॅनेजर आहेत. आज त्या ऍडव्होकेट आहेत, महिलांसाठी खूप काम करतायत, क्रिमिनल लॉयर आहेत त्या. पण आज त्यांच्याकडे ज्या केसेस येतात त्याच्यामुळे असं त्यांना वाटलं की डोमेस्टिक व्हायलन्स हा विषय आपण महिलांसमोर त्याचं जनजागृतीकरण केलं पाहिजे. त्याच्यासाठी खास त्यांनी त्या शासकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांची वेळ घेतली. आणि इतरही आपण महिला मध्यमवर्गीय आहोत, आपल्याला खरंच खूप म्हणजे व्यवसाय करायचा आहे. आज आपल्याला घर सोडून जाता येत नाहीये, पण घरात राहूनही काहीतरी करायचंय, त्याच्यासाठी हे इतरही मार्गदर्शक त्यांनी मागवले. मी खूप मनापासून या सर्व मार्गदर्शकांचं आभार मानते आणि तुम्ही सगळ्यांनी आज स्वतःसाठी आजचा हा दिवस दिला आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या म्हणून पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देते. हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंद चाहिए एक सागर बनाने के लिए, लेकिन मेरी प्यारी बहनों, एक औरत अकेली काफी है किसी घर को स्वर्ग बनाने के लिए.